नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, 22 सप्टेंबर हा दिवस कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक खास अध्याय सुरू करणार आहे. या दिवसापासून पुढील काळ तुमच्यासाठी बदल, प्रगती आणि समाधान घेऊन येईल. कन्या राशीला या काळात 4 मोठी कामं त्यांची पूर्ण होणार आहेत. त्यांच्या आयुष्यात ही कामं घडणार आहेत जी तुमच्या जीवनाला एक वेगळं वळण देतील. तर चला मग जाणून घेऊया ती महत्त्वाची 4 कामं कोणती आहे. मित्रांनो, पहिलं काम ते म्हणजे तुमच्या करिअरमधील स्थिरता आणि प्रगती तुम्हाला नक्की मिळणार आहे. कन्या राशीचे लोक हे खूप मेहनती असतात, काटेकोर स्वभावाचे असतात. आजवर ज्या परिश्रमाचं फळ अर्धवट त्यांना मिळत होतं त्यांचे यश आता त्यांना भरपूर मिळणार आहे. नवी नोकरी त्यांना मिळेल, कार्यक्षेत्रात त्यांना बढती मिळेल, जुन्या प्रोजेक्ट यशस्वीरित्या पूर्ण होतील. आता ही सगळी कामं तुमचं करिअर बदलतील आणि समाजात तुमची प्रतिष्ठा वाढवणार आहेत. दुसरं काम आहे ते म्हणजे तुम्हाला आता आर्थिक समाधान मिळणार आहे. 22 सप्टेंबर नंतर कन्या राशीला पैशाच्या बाबतीत नवे मार्ग दिसतील, नवे मार्ग त्यांच्या आयुष्यात खुलतील. गुंतवणूक जर तुम्ही करणार असाल तर चांगला परतावा, चांगला फायदा तुम्हाला मिळेल. थकलेली देणी आता हातात येईल, कुठे अडकलेले पैसे असतील ते तुम्हाला आता परत मिळतील. अचानक तुम्हाला धनलाभ होईल किंवा तुम्हाला बोनस मिळेल. या काळात खर्च कमी होईल आणि बचत सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे मनातील अस्वस्थता आता दूर होणार आहे. तिसरं काम, नात्यामध्ये प्रेम आणि विश्वास वाढेल. आजवर कुटुंबात काहीसा तणाव जाणवत असेल तर आता शांतता आणि समजूत वाढणार आहे. पती पत्नीमधील संबंध सुधारतील, कुटुंबाचा पाठिंबा तुम्हाला मिळेल. मित्र व नातेवाईकांबरोबर गोड संबंध तुमचे प्रस्थापित होतील. या काळात तुम्ही कुटुंबियासोबत वेळ घालवाल आणि नात्यांचा आनंद तुम्ही अनुभवाल. चौथा आणि महत्त्वाचं काम म्हणजे वैयक्तिक विकास आणि आत्मविश्वास वाढेल. कन्या राशीचे लोक शिस्तप्रिय असतात. आता तुमच्या स्वतःच्या विकासासाठी नवी संधी तुम्हाला मिळेल. नवी कौशल्य शिकणं, आरोग्य आणि फिटनेसकडे लक्ष देणं, आध्यात्मिक साधना किंवा वाचन सुरू करणं यामुळे तुमचं व्यक्तिमत्व आणखी खुलून येईल आणि आत्मविश्वास तुमचा आता वाढणार आहे. कन्या राशीच्या मित्रांनो, 22 सप्टेंबर नंतर तुमच्यासाठी 4 नवी दारे उघडत आहे. करिअरमधील प्रगती, आर्थिक स्थिरता, नात्यामधील गोडवा आणि वैयक्तिक विकास हा काळ तुम्हाला यश, समाधान आणि नवी ऊर्जा देईल. कन्या राशीच्या मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.